पप्या, किशाला कोणाची नजर लागली रे? कशी झाली लागा आपल्या भावाची अवस्था?
अरे दिग्या, त्याला नजर नाही तरी म्हणत, की माणूस डिप्रेशनमध्ये गेलंय बघ. आणि एकदा डिप्रेशनमध्ये गेलं का नाही त्याला ताण भूक काय लागत नाही बघ, सगळं बाकीचं विसरून जातो.
आयला ते जाऊ दे, त्याच्यात गेल्यामुळे असं होतं का रे? का अभ्यास केल्यामुळे होतं?
अरे आडग्या, एखाद्या माणसाच्या मनाला लागलं आणि त्यानं लयच मनावर घेतलं का नाही मग ते डिप्रेशनमध्ये जातं बघ.
किशन असलं काय मनाला लावून घेतलंय रे?
मनाला बुरशी बुरशी.
काय?
अरे आय घालिया, एवढं तुला कळणार रे? अरे म्हणजे आपल्या किशाचा आणि राधाचा विषय रे. त्या दिवशी राधानं किशा हात उगारला का नाही ते भावाला लय मनाला लागलं म्हणून ते डिप्रेशनमध्ये गेले. काय लागा?
होईल का पप्प्या, राधाला पण आहे ना लय काय काय सुचतं. ते टीव्हीवर भांडलेली सिरियल बघत बसते आणि किशोरवर भांडते.
अरे दिग्या, कसं आहे माहिती आहे का, एका हातानं टाळी नाही रे वाजत.
अरे मी पण तीच म्हणतोय, एका हातानं टाळी वाजत नाही, पण एवढं चांगलं चालू असताना कशाला दोन हातानं टाळ्या वाजवायच्या? आपली गप आपली आय.
दिग्या,
अरे पप्प्या, आपल्या किसू भावाची अशी अवस्था बघू वाटत नाही रे, म्हणून मला राग येतोय.
अरे दिग्या, मी काय म्हणतोय, आपण एक काम करूया, आपण जाऊया त्याच्या घरला, त्याला उठवूया आणि त्याला घेऊन जाऊया की शाळेत, म्हणजे कसं त्याला बी बरं वाटेल. हा काय म्हणतोय?
ते येईल का?
अरे येतोय येतोय, तू नको टेन्शन घेऊ, चल.
बरं चल
थांबा की.
पप्प्या चल.
अरे थांब की, हाक मारत्या.
मग तुझं तू बोल, मी नाही काय बोलणार.
थांब.
पप्प्या, किसूला बरं वाटतंय का रे आता?
ते नाही माहीत आम्हाला.
माहिती नाही म्हणजे?
आम्ही काय पोस्ट म्हणावे सगळ्यांच्या माहिती ठेवायला.
अरे दिग्या, असं का बोलतोयस? काय झालंय?
वा, एवढं सगळं स्वतः करायचं आणि नंतर दुसऱ्याला विचारायचं काय झालं.
दिग्या शांत बस. राधा काय नाही, तो असंच बोलला, आम्ही जातो.
हा जातो, आणि तुझ्यासोबत बोलायची आहे का नाही आमची काही सुद्धा इच्छा नाही. चल बाप्या.
पप्प्या, दिग्या असा का रे बोलून गेला?
असं नाही तर कसं बोललं पाहिजे. राधा, किसूची जी अवस्था झाल्या ना तुझ्याचमुळे झाल्या बघ.
माझ्यामुळं?
पण राधा, तू अशी का वागतेस?
त्याचं कारण तूच आहे आणि ते तू शोधून काढ.
कोण मी? अगं पण मी काय केलं आता? राधा, मी लास्ट बोलतोय, काय ना ते नीट आणि स्पष्ट सांग.
किसू, मी पण तुला लास्टच सांगते, मी अशी का वागते ना ते तुझं तू शोधून काढ. जाते मी.
राधा!
किसू!
राधा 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 राधा.
किसू, काय होतंय तुला?
राधा राधा, संपलं सगळं, राहील काहीच राहिलं नाही आता. राधा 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 राधा
किसू, किसू, अरे काय सगळं संपलंय? काय बडबडतोयस? किसू, किसू,
देवयानी
उठ उठ, मीच आहे.
पाणी
हो थांब, घेऊन येते. हे घे पाणी. किसू, अरे काय होतंय तुला? आत्ता तर चांगला झोपला होतास. डोकं दुखतंय का तुझं? मी डोकं दाबून देऊ?
नाही, नको.
किसू, अरे सांग की, कसला विचार करतोयस? माझ्याशी बोलून मन हलकं कर, म्हणजे चांगली झोप लागेल तुला.
नाही, कसला विचार नाही.
असं कसं काय नाही? आता तर बडबडत होतास, राधा राधा संपलंय सगळं. काय आहे तिचं?
नाही, राधाचं काय नाही, तिचं काय नाही.
किसू, सांग की.
देवयानी, मला झोप आली, झोपतो मी आता.
मला सांगणार नाहीस का?
सांगेल कधीतरी.
राधा, ही काय ताशी? राधा, ए राधा, अगं राधा.
हां.
काय ग, मला सोडून आलीस होय? शाळेत जायला विचारलं पण नाहीस. आणि काय इथं आपली एकटी येऊन निवांत बसलास? शाळेत नाही का जायचं?
हो जायचंय की, चल.
काय चल? काय ग, काय झालंय? का अशी सदम्यात गेल्यासारखी बसलीयस? शाळेत पण अशीच बसणार आहेस का?
भूमे, माझ्यावर बघ आता सदम्यात जायचीच वेळ आल्या.
का ग, काय झालं?
आता तू विषय काढलायस म्हणून सांगते. अगं कोमी मला म्हणली, राधे तुझी वाट जरा वेगळी धर, म्हणजे किसू तुझ्या मागं मागं येईल. तिचं ऐकून मी तसं केलं, वेगळी वाट धरली आणि तर सगळंच उलटं घडलं. किसू तिकडं पडू नये आणि इकडं माझं कशात मन लागना. आणि सगळ्यांना असं वाटतंय की जे काय सगळं झालंय ते माझ्यामुळंच झालंय.
सगळे? कोण काय बोललंय का तुला?
अगं भूमी, दिग्या म्हणला राधा तुझ्याशी बोलायची पण इच्छा नाही माझी. आणि पप्प्या म्हणला किसूची जी आत्ता हालत झाल्या ना ती सगळी राधा तुझ्यामुळेच झाल्या.
काय? दिग्या पप्प्या असं बोलले? नाही ग, ते नाही तसं बोलणार.
हो अगं, मी काय खोटं बोलत्या का?
अगं मी कुठं म्हणलं तू खोटी बोलत्या. पण राधा, एक गोष्ट लक्षात ठेव, नाण्याला दोन बाजू असतात, पण त्यांना फक्त एकच बाजू माहिती आहे, म्हणून ते तसं बोलले असतील.
बरोबर आहे भूमी तुझं. किसूला पण नाण्याची एकच बाजू माहिती असेल. तो घरी बसल्या बसल्या माझ्याबद्दल काय विचार करत असेल, त्याच्या मनात काय येत असेल माझ्याबद्दल?
राधा, तू जर हाच विचार करत बसलीस तर कसं होणार आहे? आता हा विचार करत बसण्यापेक्षा पुढं काय करायचं ते बघ.
भूमी, मला तर बघ आता काहीच कळना झाले. तूच सांग की पुढं काय करायचं.
अगं मी काय सांगू, मला नाही बाई ह्यातलं काय कळत. आणि जर किसू शाळेत येत असता तर आपण काहीतरी केलं असतं, पण किसू शाळेत येत नाही, मग आपण काय करणार?
होय बरोबर आहे तुझं.
राधा, नको लय विचार करू, थोडा वेळ जाऊ दे, मग सगळं नीट होईल.
हो होईल सगळं नीट, पण सकाळी आप्पा.
काय आप्पा काय?
भूमी जाऊ दे, सोडते. तू जा शाळेत, मी नाही आहे शाळेत. असं पण तिथं येऊन माझं मन पण नाही लागणार.
अगं तू येडीबेडी आहेस काय जरा? तुला शाळेत यायचं नव्हतं तर कशाला आलीस मग? हे बघ राधा, शाळेत आलीस, सगळ्यांसोबत मिळून मिसळून राहिलीस तर विचार थोडा कमी होईल. घरी जाऊन काय करणार आहेस? पुन्हा त्याच विचारात जाऊन पडशील. चल, अगं चल म्हणते ना, चल.
पप्प्या चल लवकर लागा, उशीर झालाय.
हे शिदम्या, एवढं का काय करतोय रे? ते जाऊन तुला काय बाहुल्यावर चढवायचं आहे रे? अरे बघितलं रे, शाळेचं जायचं आहे की. हा
उशीर झाल्यावर माहिती आहे ना मास्तर कसं करतं, रट्ट येतं रट्ट. काय उचलून चाले.
हॅलो, होय की का फोर तुला का बी अंगठे बी धरायला होतं ना. हां बरोबर आहे तुझं, चल चल चल. ठीक आहे. देवयानी
अरे पप्प्या, दिग्या शाळेत चाललाय वय?
आम्ही आणि शाळेत देवयानी आमची लायकी आहे का शाळेत जायची? अगं आम्ही आहे ना गोव्याला निघालोय बीचवर फिरायला. आ
गोव्याला? आणि या कापड्यावर
आईला दिग्या हे आडगीच आहे बरं. अगं देवयानी, आम्ही कापड शाळेची घातली, ती पाठीवर दप्तर घेतलंय, म्हणलं शाळेतच जाणार की ग. काय अगं
शाळेत? आणि इकडे कुठे आहे रे पप्प्या शाळा?
इकडे इकडं आमचा दोस्त किसू नाही का राहत, त्याच्याकडेच निघालोय. त्याला शाळेत न्या पाहिजे का नाही, म्हणून आम्ही त्याच्या घरी निघालोय बघ त्याला न्यायला.
तुमचं काही डोकं बिकं फिरलंय का? त्याला आधीच बरं वाटेना आणि तुम्ही ना त्याला शाळेत. काय रे दिग्या?
होय होय, त्याला वाटतं ना बरं. पप्प्या तुला म्हणलं होतं का ना उशीर होणार?
लगा मला वाटलं त्याला बरं वाटत असेल, पण देवयानी त्याला आता जरी बरं वाटत नसलं का नाही, शाळेत शाळेत गेला त्याला बरं वाटणार बरं का. काय रे ती काय शाळेत शाळेत आ
शाळेत गेल्यावर कसं बरं बरं वाटेल? दिग्या, डॉक्टरने काय सांगितलंय र?
डॉक्टरनी सांगितलं होतं त्याला काय तर ते डिपार्टमेंट का डिपार्टमेंट काय झाले.
हे आडग्या, अरे डिप्रेशन म्हणतात त्याला. तुला आहे ना बोला येत नाही, गबत जरा. अगं देवयानी डिप्रेशन म्हणजे त्यानं टेन्शन घेतलोय बघ, टेन्शन.
टेन्शन? आणि ते बरं कशाचं?
<laughs> ह्यांचं टेन्शन आहे ना, आपल्याला विचारते.
यार कपिल गप जरा.
काय?
अगं काय नाही काय नाही, राधाचं.
होय अरे दिग्या, काल पण झोपेतनं अचानक डचकून उठला आणि राधा राधा संपलंय सगळं असंच काहीतरी बोलत होता. काय विषय आहे रे राधाचा आणि काय संबंध आहे त्यांचा?
राधाचा विषय, अगं विषय लय मोठा आहे.
हे तुला देऊ का कानपाड, सांगतो का तिला सगळं, गबत जरा. हा ग देवयानी काय नाही तिचा विषय. अगं तुला माहित नाही शेत माझं गाबडा किती अडकाय ती, काय बडबडतं, काय नाही काय नाही.
ए पप्प्या, काय विषय नाही कसं म्हणतोय? हा तर म्हणतोय लय मोठा विषय.
अगं होय ते आता बोलला की, पण त्यांचा काय विषय बी नाही आणि त्यांचा काय संबंध बी नाही.
संबंध नाही?
संबंध म्हणजे हाय, पण तसा म्हणजे मैत्रीचा संबंध आहे.
मैत्री?
हां आता म्हणजे बघ की एका वर्गात आहे ती, आणि त्यात ह्यो बी हुशार आणि ती बी हुशार, म्हणल्यावर तेवढी मैत्री चालतेच की, मैत्रीचा संबंध आहे.
पप्प्या, फक्त मैत्रीच ना?
होय अगं मैत्री मैत्रीच फक्त.
पप्या जाऊया का? राधा जाऊ का?
अरे शिदम्या, राधा नव देवी ती, चल तुझ्या आईला तुझ्या आई घाल्या.
राधा,
हां?
अगं रडतेस होय?
नाही, कुठं रडत्या?
अगं काय डोळे पुसतास आणि म्हणतास कुठं रडत्या? का गं, काय झालं?
अगं ते सकाळी आप्पा.
काय आप्पा काय सकाळी पण असंच काय तर बोलत होतीस आणि बोलता बोलता थांबलीस. आप्पा काय बोललेत का तुला?
हो.
काय ग?
अगं आप्पांनी सांगितलंय 2 दिवस शाळा करायची आणि 2 दिवस शाळा केल्यानंतर गावाला जायचं.
गावाला तर जायचंय ना, मग रडते कशाला?
अगं तुला नाही माहिती आमच्या आप्पांचा स्वभाव, गावाला म्हणून नेतील आणि तिकडंच दादाकडे ठेवतील मला.
नाही ग, आप्पा असं नाहीत करणार.
अगं भूमी, तुला नाही माहिती आमच्या आप्पांचा स्वभाव, ते गावातल्या लोकांचा पण गोड बोलून असाच काटा काढतात. आणि आता माझ्या बाबतीत पण. भूमी, तू आमच्या घरी येऊन आप्पांशी बोलशील?
मी आपण सोबत नाही बाबा, आपण एक काम करूया, आपण सरांना बोलायला सांगूया, ते बोलतील.
हां चालतंय, सर आप्पांशी बोलले की आप्पा ऐकतील सरांचं.
चल चल.
चल आपण जाऊ सरांकडे.
सर.
हा <laughs> झाली का सुरुवात? अजून एक पाय शाळेच्या आवारात आणि एक बाहेर आहे तोवरच सर सर करत. हा काय बोल की. ए अगं बोल की. हा काय केमिकल खून व्हायला लागली आज?
अहो सर, ते आप्पा म्हणत होतं 2 दिवस गावाला जायचंय.
बर मग मग का तुला सोडायला येऊ?
अहो सर तसं नाही, म्हणजे तिला भीती वाटते.
कशाची? का तिकडे काय लांडगा येतं का वाघ येतं?
अहो सर, आप्पा गावाला जायचंय म्हणून नेतील आणि तिकडंच दादाकडे ठेवतील मला.
अगं मग चांगला की उलट, मग तेवढं 4 दिवस राहायला मिळते का नाही हवा पालटायला? हा
अहो सर म्हणजे तसं नाही, तिला असं वाटतंय की आप्पा तिला गावाला नेतील आणि तिकडंच ठेवतात, म्हणजे तिला शाळेतनं काढून टाकतील.
काय तुझं डोकं सुपीक आहे ना, सुपीक डोक्यातनं सुपीक विचार. अरा रा रा रा, ही जर डोकं त्या पुस्तकात लावलं तर अजून चांगली मार्क पडतील का नाही? हा कशाला राधा तुला आप्पा शाळेतनं काढते ग? तुझ्याच मनात झालंय चोराच्या मनात चालणं.
अहो सर, असं काय नाही.
मग कसं?
अहो सर म्हणजे हिला असं म्हणायचं आहे की आप्पा गावातल्या लोकांसोबत गोड बोलून त्यांचा काटा काढतात, तसं हिचं पण काढतात.
काय चांगलीच डोकी चालायला लागली ती तुमची. हा ए पोरे, मी आप्पा भेटले आप्पाला सांगतो. हा ए पोरे, तुला डॉक्टर व्हायचंय ना? चांगलं एक इंजेक्शन मार की चांगलं डोक्यात व्हायचं विचार यायसारखं. जावा तुमची अशी स्वारी शाळेत जावा. चला. लगा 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 लगा, काय आत्ताची पोर. हा चांगला बाप हाऊसन गावाला न्यायला लागलाय, तेवढे 4 दिवस राहायला मिळेल. लगा आम्ही लहानपणी पाय घासून घासून टाचा आमच्या रक्ता बोंबाळ व्हायच्या, पण आमच्या आईबानं कधी आम्हाला दुसऱ्याच्या गावाला पै पाहुण्याच्या गावाला धाडलं नाही. आणि ह्यांना हौसून पाठवते तरी ह्यांच्या डोक्यात वेगळंच विचार.
देव्यानी.
अगं राधा.
हां थांब आले. कुणीकडे निघाल्यास?
अगं किसूला डब्बा घेऊन चालली आहे.
किसूला बरं वाटतंय का ग आता?
किसूला त्याला बरं नाही वाटत आहे अजून.
काय अजून बरं वाटत नाही त्याला? त्याला डॉक्टरकडे नेला नव्हता का? बापू नाहीत का घेऊन गेले त्याला डॉक्टरकडं?
अगं आम्ही त्याला 2 वेळा डॉक्टरकडे घेऊन गेलो होतो, पण डॉक्टर बोलले की किसूने स्वतःकडे लक्ष दिलं पाहिजे तरच त्याला बरं वाटेल.
देवयानी, तू त्याला रोज डबा घेऊन जातेस ना, तू त्याच्या आवडीचा पदार्थ नेतीस का ग?
होय अगं, मी रोज किसूला त्याच्या आवडीचेच पदार्थ घेऊन जाते.
ऐक की, किसूला ना खीर लय आवडती बघ, तू त्याच्यासाठी मस्तपैकी खीर करून ने, खाईल बघ तो आवडीनं.
राधा, तुला कसं माहीत ग की किसूला खीर आवडते?
अगं शाळेत आम्ही एकत्र जेवाय बसायचो ना, तेव्हा तो बोललेला होता.
बरं. राधा, किसू तुझा चांगला मित्रच आहे ना ग?
हो का ग?
नाही म्हणजे तुला त्याची खूप काळजी आहे ना, म्हणून म्हणलं मी.
हां.
राधा, तुला एक बोलू का?
बोल की.
नाहीतर असू दे, परत तुला राग यायचा.
अगं बोल, नाही येत राग.
तुला जे किसूबद्दल वाटतं ना ते.
ते काय ते?
अगं ते किसूला तुझ्याबद्दल नाही वाटत बघ.
म्हणजे?
म्हणजे आम्ही बोलत बसलेलो ना, म्हणजे बापू पण होते तिथे, तेव्हा किसू मला बोलला की मला हे सगळा त्रास होतोय ना तो राधामुळेच होतोय. का गं असं?
काय किसू असं बोललाय?
हो बोललाय की. आणि किसू असं पण बोललाय की राधा चांगली मुलगी नाही आहे.
काय देवयानी, तू त्याच्यासाठी डबा घेऊन निघालेस ना, चल मी पण येते तुझ्यासोबत, मी त्याच्याशी सगळं बोलते. चल.
अगं तू नाही, नको, असू दे.
का?
अगं किसूला आधीच एवढा त्रास झालाय, आता तू तिथं आली म्हणजे आणखीन त्रास नको.
माझ्यामुळं कसला त्रास होणार आहे किसूला?
कसला त्रास म्हणून काय विचारतेस? मला किसू बोललाय की मला राधासोबत बोलायचं पण नाही आहे आणि राधाचं तोंड पण बघायचं नाही आहे.
काय?
हो बोललाय असं. राधा, तरी तुला यायचं असेल तर चल तू. येतेस ना?